श्री स्वामी Samarth, सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या daily vlog मध्ये. आणि आज आहे सोमवार आणि रात्री आम्ही बारा वाजता बाहेरून आलो कास पठारावरून आणि मग सकाळचं आमचं आराम करण्यात आणि कपडे धुणं पसारा करण्यातच दिवस गेला. मलाही आज माझा चेहरा असा दिसत असेल तर हे मला तेल पोळलेलं आहे, शनिवारी पोळलं होतं, शनिवार रविवार. चेहरा तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल, कमेंट येतील त्या अगोदर मीच सांगते. तर मला इथं शनिवारी तेल पोळलं होतं, पापड तळते वेळेस उडलं होतं आणि हातालाही पोळले आणि इथं बी एक हे झालेलं आहे, पोळलेलं आहे. त्यामुळं शनिवारी रविवार आणि सोमवार आज तिसरा दिवस आहे. दुखायचं कमी झालं आहे पण डाग आहेत आणि थोडंफार असं बडबडतं आहे, पण होईल कमी आणि डाग पण जातील. आणि वाटते की एक वेळी डाग जाणार नाही तर याला काय लावलं पाहिजे मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे डाग जाण्यासाठी तुम्हाला माहिती असेल तर. तर चला आपण रुटीन सुरू करूया. खूप उशिरा रुटीन सुरू करते मी, चार वाजलेत आता. काय झालंय? काय मागतो रे Samarth? दिले ना आता दोघाला पण बदाम. थांबा आता पाच मिनिटात उपीट बनवते. तेल न टाकता रवा, तेल न टाकता भाजलेला रवा. लागा उपीट कसं झालंय?
भारी.
छान झालंय. माझे पिल्ले अभ्यास करतेत, मी खाऊ घालते. फिरायला गेलेलं, दोन दिवसाचा अभ्यास बाकी राहिला होता सोलापूर आणि साताऱ्याला गेल्यामुळं, तर ते होमवर्क करतंय, त्यामुळं मी त्याला खाऊ घालते, नाही तर मी हाताने नाही खाऊ घालत. किती छान काढलंय बघा.
पाणी पाणी.
कुणाला सांगतोय चारते मम्मी म्हणून?
मम्मी अजून ते
कुणाला सांगतोय?
पूर्ण ते.
बघा किती छान काढलेलं आहे. हुशार आहे पण अभ्यास करू वाटत नाही, काय करावं?
किती छान चिमणी आहे ना. खाली खाली गेली, खालच्या फांदीवर गेली आता.
काय म्हणता सांग की?
कुठं कुठं आहे मराठी? बरोबर आहे, बरोबर आहे. आयो खरंच कसं कळलं रे याला?
वाचलं.
ए बघ ना, ते ते आपलं तुतारे आहे ना, त्याला मराठी. अरे चा किती हुशार आहे बघ ना Samarth. हो ह्या ड्रेसला मराठी म्हणतोय तो. हो का ह्या ड्रेसला नाही नाही ह्या ड्रेसला बोट ठेवून म्हणतोय मराठी.
म्हणजे या नावाला.
म्हणजे आपलं मराठ्याचं आहे, त्याला कसं कळलंय बघ ना. अरे लय हुशार आहे पोरग माझं. अरे च्या माझं पोरग लयच हुशार आहे रे बाबा. तू कुठलं तेल लावलं रे? का घाम आहे?
गमाय.
घाम आहे. परत पावसाचं वातावरण झालंय जाम. तुम्हाला दाखवते थांबा. बघा आबाळ. काय खातोय? कोण दिलंय खाऊ? आंटीन दिला ते तो हार.
है ना?
हम्म मस्तच.
आली डबरी आली. तिची आई ना.